नमस्कार मंडळी, अमेरिकेमध्ये तुम्ही कुठेही जरी गेलात तरी तुम्हाला एक छान नीटनेटका परिसर दिसतो. तो तुमच्या घराच्या आजूबाजूचा असू देत नाही तर इतर कुठेही बाहेर असू देत, तो नेहमी सुशोभित केलेला आणि स्वच्छ असतो. आता हा परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी हा जो तुम्हाला समोर ट्रक दिसतोय त्यातून काही कामगार दर पंधरा दिवसांनी ही अशी अवजारं घेऊन येतात आणि वाढलेल्या गवताची छाटणी करणं, झाडांची काळजी घेणं, काही तण वगैरे असेल तर ते काढून टाकणं, व्यवस्थित लँडस्केपिंग करणं, झाडांची माती वगैरे बदलणं, झाडांना खत पाणी घालणं, कीटकनाशकांचा फवारा मारणं, वाढलेली झाडं छाटून टाकणं आणि त्याचा जो काही कचरा असेल तो सगळा स्वच्छ करणं, वॉकिंग ट्रॅकची स्वच्छता ठेवणं, त्याच्या आजूबाजूला जो कचरा असेल तो ब्लोअरनी असा स्वच्छ केला जातो. त्यानंतर जिथे जिथे गवत सुकलेलं आहे तिथे परत ते बी बियाणं टाकून ते गवत उगवणं, त्याचबरोबर कुठेही धूळ घाण असेल तर ती स्वच्छ करणं, प्रत्येक सीझनप्रमाणे नवीन फुलांची रोपं लावणं, या सगळ्या गोष्टी इथे काटेकोरपणे केल्या जातात आणि म्हणूनच अमेरिका इतकी सुंदर आणि स्वच्छ आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करूनच जा. धन्यवाद.